नमस्कार, माझं नाव सोनाली अमोल कांबळे, मी सांगलीमध्ये राहते आणि काल पंधरा ऑगस्ट दिवशी मला तीन हजार रुपये माझ्या अकाउंटवर जमा झाले. त्यामुळं खूप धन्यवाद सरांचं, साहेबांचं, आपल्या मुख्यमंत्री साहेबांचं. त्यांनी आम्हाला म्हणजे जे घरगुती महिला आहेत त्यांना जे तीन हजार रुपये अकाउंटवर जमा केले त्यापासून त्यांना काहीतरी चांगला उपयोग करता येईल किंवा ते माझे स्वतःचे हक्काचे पैसे, त्याचा कुणी कोण कोणीही विचार करणार नाही की तुला कुठून आले किंवा त्याचा काय उपयोग करणार. ते मला त्यांनी हक्काचे पैसे जमा केले, त्यामुळं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. लाडकी ब- बहीण ही जी योजना त्यांनी जी ला म्हणजे सुरू केली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप आभार आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी त्यांचे मनापासून म्हणजे बेस्ट ऑफ लक, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी बेस्ट ऑफ लक. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या इथल्या आपल्या अंगणवाडी सेविकांनी आम्हाला घरात येऊन आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल त्यांचे पण आभार.